नमस्कार, मी क्षितिजा. आपले चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आषाढी एकादशी निमित्त आपण आलो आहोत प्रती पंढरपूर असलेल्या विठ्ठल मंदिरामध्ये आपण आज आलेलो आहोत. आज आपण आषाढी एकादशीचा सोहळा इथे बघूयात, विठ्ठलाचे दर्शन घेऊयात. इकडे सातत्याने वृक्ष वाटपाचा सोहळाही केला जातो, आपण तोही अटेंड करूयात. तर चला आजचा आपला नवीन व्हिडिओ सुरू करूयात.
सालाबादप्रमाणे यावर्षीसुद्धा स्वामी बॅग आणि शांतिनिकेतन आणि राहुल जगताप मित्र परिवाराच्या वतीनं आम्ही जे रोपांचं वाटप करत असतो, या ठिकाणी पंढरपूर समजल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र विठ्ठलवाडी येथे या वर्षीचं हे यंदाचं 24वां वर्ष आहे. सकाळपासून एक 10-12 नागरिक तर असे भेटले की जे आम्ही जशी 24 वर्ष रोपं वाटतोय त्याप्रमाणे ते दरवर्षी म्हणजे 24 वर्ष येऊन आमच्या या मंडपाला, या सेवेला उपस्थिती लावून एक उपक्रम यशस्वी करण्यासाठी सहकार्य करतात.
विठ्ठल विठ्ठल. सद्गुरू पै माऊली आणि मातृतुल्य माई यांना कोटी कोटी प्रणाम. त्याचप्रमाणे दादा आणि वहिनींना विनम्र अभिवादन. आज आपल्याला आठवत असन 2 वर्षापूर्वी ऑक्सिजनची आपल्याला किंमत कळाली होती लोकांना. ज्या वेळेला लोकांना ऑक्सिजनची गरज होती त्या ऑक्सिजनची किंमत कळाली होती. आज वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे हे शांतिनिकेतन सेवा प्रतिष्ठान व श्री स्वामी बॅग यांच्या संयुक्त विद्यमानाने हा जो उपक्रम गेले 24 वर्ष आज आपण या ठिकाणी राबवत आहोत. या उपक्रमाचंच महत्त्व खूप आहे की जे आपण तुळशीचं रोपण करतो या तुळशीमधून म्हणजे जगामध्ये कुठल्याही वृक्षाकडे एवढी ताकद नाही एवढी या तुळशीच्या रोपामध्ये ताकद आहे. आणि म्हणून आपापल्या घरी तुळशीचं रोप राहावं आणि आपल्या घरात ऑक्सिजन पुरेपूर मिळावा यासाठी हा मोठ्या प्रमाणात हा उपक्रम राबवला जातो. ते आमचे मित्र राहुल शेठ जगताप यांनी हा गेले 24 वर्ष हा उपक्रम राबवत आहे. आम्ही आणि आमच्या जीवनविद्या मिशन सद्गुरू वामनराव पै यांच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. जय सद्गुरू, जय जीवनविद्या. विठ्ठल विठ्ठल. राम कृष्ण हरी.
प्रति पंढरपूर असणाऱ्या या सिंहगड रोडवरील विठ्ठलवाडी येथील विठ्ठल मंदिराच्या परिसरामध्ये आज ही यात्रा भरत आहे. गेले अनेक वर्षापासून म्हणजेच पेशवेकालीन हे मंदिर असल्यामुळं हे पुणे शहरातलं छोटं पंढरपूर असं समजणारं हे विठ्ठल मंदिर आहे. ह्या विठ्ठल मंदिरात भाविकांनी रांगेत दर्शन घ्यावं व सर्वांना अल्पपहार व चहापाण्याची व्यवस्था विविध ठिकाणी त्याचबरोबर माझ्या घरीसुद्धा करण्यात आलेली आहे. सर्व भाविकांचे सहर्ष स्वागत.
चला सर्व भाविकांना विनंती, सर्वांनी रांगेत यायचं आहे, कुणीही रांगेचा भंग करू नये. चला पुढे चला पटापट,
वृक्ष वाटपाचा कार्यक्रम चालू आहे. नमस्कार दादा आणि वहिनी, तुमचं नाव सांगा पहिले.
नमस्कार,
चला ताई पुढे चला, चला
माझं नाव शुभांगी.
माझं नाव मनोज उत्तेकर.
किती वर्ष झाले हा उपक्रम चालू आहे?
हा उपक्रम जवळपास गेली 24 वर्ष आम्ही उपक्रम राबवत आहेत. स्वामी बॅग जे पुण्यातील एक नामांकित ब्रँड आहे त्यांच्या माध्यमातून आणि शांतिनिकेतन सेवा प्रतिष्ठान या दोघांच्या संयोजनाने हा उपक्रम जवळपास सुरुवात झाली होती 500 रोपांपासून.
रांगेत या, लहान मुलांना रोखणे. चला सर्व
बर.
आज त्याचा कल्पवृक्ष वाढलाय 15,000 पर्यंतचे हे रोपं आम्ही देण्याचा उपक्रम राबवत आहोत.
भाविकांना विनंती आहे, सर्वांनी रांगेत यायचं आहे. शांतिनिकेतन सेवा प्रतिष्ठान व स्वामी बँक यांच्या संयुक्त विद्यमानानं एकादशीनिमित्त
आणि आपल्या या उपक्रमात कुठकुठले रोप तुम्ही इन्क्लूड करून घेता?
आम्ही याच्यामध्ये मुख्यत्वे तुळशी, कारण की आषाढी एकादशी म्हटल्यावर विठ्ठलाचं प्रिय
मोफत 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 रोपं. चला पुढे चला. सर्व भाविकांना विनंती आहे,
बरोबर.
वृक्ष म्हणजे मान आहे तुळशीला, तुळशीचं.
सर्वांनी रांगेत यायचं आहे.
त्यानंतर विविध प्रकारच्या औषधी वनस्पती, गवती चहा सारखे, कडुलिंब, या त्याबरोबर शेतकरी वर्गासाठी जे लागणारे आंबा, चिंच, पेरू यासारखी वृक्षांचे पण आम्ही वाटप करत असतो.
अश्विनीताई कदम, पुणे महानगरपालिका नगरसेविका यांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत.
वृक्ष वाटपाचे तुमच्या काय भावना आहेत? मागच्या तुमच्या काय भावना?
तर वृक्ष वाटपाच्या ह्याच भावना की म्हणजे हा प्रसाद दिल्यानंतर जो एक आत्मिक आनंद मिळतो तो आता कसं लोक खिचडी वाटतात, केळी वाटतात, ते खाऊन तात्पुरतं समाधान होतं. पण एकदा हे वृक्ष लावल्यानंतर त्या एखाद्याच्या घरी कुंडीत लावतात, कोण जमिनीत लावतात, ते जसजसं वाढतं तस तसं त्यांचा जो आनंद वाढतो तोच खरा हा प्रसाद असतो.
सर्व भाविकांना विनंती, सर्वांनी रांगेत यायचं, पुढे चला पटापट. शांतिनिकेतन सेवा प्रतिष्ठान व स्वामी बँक विदेशी वाटपासाठी पुनश्च सहर्ष स्वागत.
आणि ह्याच विठ्ठलाचा आशीर्वाद आहे, त्याची सदिच्छा आहे असं आपल्याला आहे.
पुढच्या वर्षी 25 वर्ष पूर्ण होतात आपल्या या कार्यक्रमाला, या समारोहाला, तर तुमच्या पुढच्या वर्षीचं काय प्लॅनिंग आहे का?
नक्कीच पुढच्या वर्षी आमचं रौप्य महोत्सवी वर्ष आहे. अगदीच तुमच्या मनात ज्या भावना आहेत की काहीतरी भव्य दिव्य असेल त्याचप्रमाणे असणार आहे, पण आम्ही एक वेगळं नियोजन केलेलं आहे.
पुणे महानगरपालिकेच्या नगरसेविका सौ अश्विनीताई कदम आपले मनपूर्वक आभार.
जसं तुळशी वृक्षाचं तर आम्ही वाटप करणारच, त्याबरोबर इतर जे वृक्ष आहेत त्यांचं पण वाटप करणार, पण आम्ही असे 25 वृक्ष वेगळे निवडून ठेवलेले आहेत जे निसर्गाला उपयोगाचे, म्हणजे त्यांचं निसर्गरित्या म्हणजे ते जर सोडले तर ते स्वतःहून वाढू शकतात आणि त्याचा निसर्गाला सगळ्यात जास्त फायदा होईल.
तसेच सकाळ दैनिकचे पत्रकार सौ जागृतताई कुलकर्णी आपले मनपूर्वक आभार, धन्यवाद. सर्व भाविकांना विनंती, सर्वांनी पुढे सरायचं आहे. कुणीही रांगे, सर्वांना विनंती, सगळ्यांनी रांगेत यायचंय.
जसं की एक उदाहरण देतो, तुम्ही कोणी ऐकलं नसेल आतापर्यंत, सगळ्यांनी कापूर ऐकला असेल,
चला पटापट पुढे चला.
हो हो हो,
बरोबर? हे कापूर कशापासून बनतंय माहिती का तुम्हाला?
माहित नाही, नाही माहित.
तर त्याचंच आम्ही कापराचं वृक्षचं
रांगेत रांगेत.
हा, मस्त.
वाटप करणार आहे. आणि ह्याचं आम्ही हे का करणार आहेत, कारण जे कापूरचं जे वृक्ष आहे ते एक तर स्वतः वाढतं जमिनीत, दुसरी गोष्ट म्हणजे तो
बर,
सर्व भाविकांना विनंती, सर्वांनी रांगेत यायचंय.
जवळपास 500 ते 1000 मीटरचा परिसर
चला पुढे चला पटापट.
निर्गंधयुक्त करतो, निर्मळ करतो आणि जे काही जे आपण विषाणू असतात छोटे मोठे त्यांचा पूर्णपणे नष्ट करतो.
सर्व भाविकांना विनंती, सर्वांनी रांगेत यायचंय. रांगेच्या बाहेर एकालाही रोप मिळणार नाही. चला पुढे.
म्हणजे पॉझिटिव्हिटी पसरवतो तो
तर याचा आम्ही येस
शांतिनिकेतन सेवा
सगळं.
पॉझिटिव्हिटी पसरवतो.
प्रतिष्ठान स्वामी बँक विजय श्री मित्र मंडळातर्फे आपले सहर्ष
जे आपण म्हणतो ना कापूर जाळल्यावर घरातली निगेटिव्हिटी जाते, तर
निगेटिव्हिटी
सहर्ष स्वागत.
सेम ती परिसरातली निगेटिव्हिटी जाऊ शकते.
आषाढी एकादशी निमित्त मोफत मोफत मोफत
अतिशय
आणि त्याची आम्ही त्याचं रिसर्च चालू केलेला आहे, त्याची संगोपनाची पण तयारी सुरुवात केलेली आहे.
रोप वाटप मोफत. चला पुढे चला,
नक्कीच पुढच्या आषाढी एकादशीला एक नवीन वृक्ष तुमच्या समोर येईल.
चला पुढे चला. परदेश सर पुढे चला, चला त्यांना, चला पुढे चला पुढे.
खूपच छान, खूपच छान संकल्पना आहे ही खरं तर, आणि निसर्गाला तर पुरेपूर उपयोगी पडणारी संकल्पना आहे ही.
मी याच्या मागे, या संकल्पनेमागे सगळ्यात मोठं जर क्रेडिट देईल ते स्वामी बॅगचे सर्वेसर्वा राहुल जगताप यांना, कारण हा पूर्ण जो सोहळा आहे हा त्यांच्याच मार्गदर्शनाखाली होतो आणि त्याला साथ लागते सेवा शांतिनिकेतन सेवा प्रतिष्ठान आणि स्थानिक गणेश मंडळ, विजयश्री मित्र मंडळ यांच्या सहभागाने हा पूर्णपणे कार्यक्रम दरवर्षी पार पडत असतो.
चला सर्व भाविकांना विनंती, सर्वांनी रांगेत यायचंय. शांतिनिकेतन सेवा प्रतिष्ठान विजय श्री मित्र मंडळातर्फे आपले सहर्ष सहर्ष स्वागत. सर्व भाविकांना विनंती, सर्वांनी रांगेत यायचंय. पुढे चला,
आणि इथून पुढे ही वारी, वृक्षवाटपाची वारी, जशी पिढी जात ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराजांनी आपल्या संतांनी पुढे नेली आजपर्यंत, तशीच ही वृक्ष वाटपाची
चला पुढे चला. सर्व भाविकांना विनंती, सर्वांनी पुढे चला.
बरोबर आहे.
वारी आम्ही पुढे, कारण की मी लहान असल्यापासून हे आहे. आता आमच्या बरोबरची पण ही लहान लहान मुलं आहेत ती पुढे चालवत राहणार.
हो हो,
सर्व भाविकांना विनंती, सर्वांनी रांगेत
धन्यवाद,
खूपच छान,
यायचंय.
धन्यवाद, धन्यवाद.
खूपच छान. खूप खूप धन्यवाद एवढी छान माहिती दिल्याबद्दल. आता आपण भेटूयात या एवढ्या मोठ्या सोहळ्याचे, या एवढ्या मोठ्या कार्यक्रमाचे जे सर्वे सर्व आहेत राहुल दादा त्यांना. राहुल दादा नमस्कार.
नमस्कार, मी राहुल जगताप, शांतिनिकेतन सेवा प्रतिष्ठान आणि स्वामी बॅग्स यांच्या संयुक्त विद्यमानाने चाललेल्या या कार्यक्रमात आज जे स्वयंसेवक आणि इतर लोक जे कार्य करतायत यांच्या सहकार्यामुळेच हे 24 वर्ष पूर्ण होत आहेत. यामध्ये औषधी वनस्पती झाडात लावायच्या, फुलझाडं, फळझाडं शेतकऱ्यांना वाटायचे. जे इथं सोसायटी आहे तिथं शहरात जागा कमी आहे, त्यांच्यासाठी आपण फुलझाडं, शोभेची झाडं, म्हणजे शेतकऱ्यांकडे मुबलक जमीन असती त्यांच्याकरिता लागणाऱ्या जगणीसाठी उपयुक्त असे फळझाडं असतील, चिंच, वड, आंबा याचं वाटप आपले गेले 24 वर्ष या विठ्ठलवाडी श्री क्षेत्र पंढरपूर समजल्या जाणाऱ्या विठ्ठलवाडी येथे 24 वर्ष अविरत उपक्रम चालू आहे. हे पुढचं वर्ष आपलं रौप्य महोत्सवी वर्ष होत आहे, तरी भाविकांनी पुढच्या वर्षी त्याचा अवश्य लाभ घ्यावा.
तर दादा, आपलं पुढच्या वर्षी रौप्य महोत्सव आहे, तर त्या संदर्भात काही नियोजन आहे का ते सांगा मला.
बरोबर. तर या 24व्या वर्षी शांतिनिकेतन सेवा प्रतिष्ठान यांचा कार्यकर्त्यांचा आणि स्वामी बॅगचे सगळे कर्मचारी वृंद यांचा एवढा आत्मविश्वास दुणावलेला आहे की त्यांनी पुढचा रौप्य महोत्सवी वर्ष जोरदार वृक्ष वाटपाने चालू करायचं ठरवलं आहे. हे विठ्ठलवाडी भागात अन्नदान हे श्रेष्ठदान आहेच, फळवाटप चालू आहे,
वृक्ष वाटप चालू आहे.
खिचडी वाटप चालू आहे. पण हा जो वृक्ष वाटपाचा कार्यक्रम आहे तो न संपणारा आहे आणि तो असा वाढत जावो, जसा वृक्ष टप्प्याटप्प्याने वाढत महावृक्ष होतो तसा हा कार्यक्रम अविरत चालू राहावा ही ईश्वरचरणी प्रार्थना.
खूप खूप धन्यवाद एवढी छान माहिती दिल्याबद्दल.